नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama आणि Akshay हे आपल्या रूममध्ये गप्पा करत असतात. तर rama ही Akshay ला म्हणते की मला माहिती होते की तुम्हाला माझ्या दोन वेण्या खूप आवडायच्या, परंतु मी असे काहीतरी वेगळे केले तरीसुद्धा तुम्हाला ते आवडेल याची मला खात्री होती, पण अर्थासाठी हे सर्व करावे लागत होते म्हणून हे सर्व मी केले. तेव्हा Akshay म्हणतो की अगं योग्य केले तू, योग्य निर्णय घेतलास. rama म्हणते की मला आज कळते की लग्न झाल्यानंतर बायका इतक्या नटून थटून असतात, बाळ झाल्यानंतर त्यांच्यामध्ये खूप बदल होतो. मग मला आज समजते त्यांना कम्फर्ट झोन शोधायला जातात, म्हणजे कसे साडी नेसत असतील तर त्याच्या सुटसुटीत कपडे शोधतात, सुटसुटीत कपड्यांची निवड करतात. म्हणजे मी असे कपडे घातले ना अशा कपड्यांची त्यांना सवय होते, अशा ड्रेसमध्ये व्यवस्थित चालता येते. आणि मला सुद्धा साडी तर खूप आवडते, पण असे वाटते की ज्यात अशी पटकन हालचाल करता येईल, पटकन घालता येईल असे काहीतरी करावे असे वाटते. तुम्हाला कसे हे सर्व ॲडजस्ट करण्यासाठी वेळ लागणार आहे, तसं सुद्धा मला ह्या कपड्यामध्ये ॲडजस्ट करण्यासाठी वेळच लागणार आहे. तेव्हा Akshay म्हणतो की अगं तसे नाही, तुला वाटेल तेव्हा तू साडी नेस, वाटेल तेव्हा तू ड्रेस घाल, तू छानच दिसते. तेव्हा ramaला मात्र गोड हसू येते आणि Akshay ला सुद्धा. तेव्हा rama म्हणते की आता झोपायचे, आता बाकीचे आपण उद्या बोलूया. तर Akshay म्हणतो की झोपायचे का? rama म्हणते की बरं नाही झोपायचे, मग गप्पा करूयात. तेव्हा rama आणि Akshay खूप छान अशा गप्पा एकमेकांबरोबर करत असतात आणि सीमा हे सर्व बघून खूपच खुश होत असते. तेव्हा त्या सर्वांकडे बघून सीमा विचार करते की तुमच्या ह्या छोट्याशा कुटुंबाला कोणाची नजर न लागो, आणि अलगद असा दरवाजा लावून सीमा तेथून निघून जाते. तर इकडे पार्वती आजी आणि मयुरी ह्या एका रूममध्ये असतात. तर पार्वती आजी मयुरीला म्हणत असते, या घरामध्ये दिवसेंदिवस ramaचे महत्त्व वाढायला लागले आणि ते मला नाही सहन होत. मयुरी म्हणते की आजी तू किती त्रास करून घेते. तर आजी म्हणते की अगं मग मला त्रासच होतो, आपण किती मेहनत घेतली ती ramaचे या घरातील महत्त्व कमी करण्यासाठी, पण काही उपयोग झाला का? नाही ना, सगळी आपली मेहनत वाया गेली. काल तर काय ramaने केसच कापले आणि आज काय की rama बाळाला सांभाळते म्हणून कौतुक. खरं म्हणजे ही rama बाळाला सांभाळते म्हणून rama आपल्यासोबत खूप मोठी खेळी खेळते. ती बाळाला सांभाळण्यासाठी कशी योग्य नाही हे आपण काहीतरी करून दाखवायलाच हवे, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावे लागेल. तेव्हा मयुरी खुश होऊन म्हणते की आजी माझ्या डोक्यामध्ये एक थॉट आला आणि आपण जर बाळाला गायब केले तर, म्हणजे rama ही बाळाला घेऊन गार्डनमध्ये जेव्हा जाईल तर तेव्हा मी ramaची नजर चुकून बाळाला पळून घेऊन जाईन आणि मला सापडली म्हणून मी पुन्हा घरी घेऊन येईन, पण घरच्यांना असे वाटेल की ramaने बाळाला हरवले आणि त्यावरून ramaवर सर्व काही चिडतीन, कारण ramaचे बाळाकडे लक्ष नाही म्हणून तिला सर्वजण ऐकवतील, त्यामुळे मग ramaचे महत्त्व कमी होईल. तर ते ऐकून पार्वती आजी मात्र खुश होते. तर मयुरी म्हणते की मग त्यावर आपण आगीत तेल ओतायला आहोतच, गरज पडल्यानंतर आपण अभिषेकला सुद्धा मध्ये घेऊन.
आपण भडकून देऊया. तर पार्वती आजी म्हणते की अगदी गुड आयडिया आहे तुझी मयुरी, आणि हे जर सक्सेसफुल झाले तर सर्वांचा रमावरचा विश्वास उडेल, मग पुन्हा घरामध्ये पार्वती मुकादमची सत्ता येईल. तेव्हा मयुरी म्हणते की मग देर किस बात की, लगेच सुरुवात करूया म्हणून दोघी खूप खुश होतात. त्यानंतर इकडे Akshay आर्थाला घेऊन तिला सांभाळत असतो. आर्था मात्र खूप रडत असते. तेवढ्यात rama ही बाळासाठी दूध घेऊन येते. तर Akshay दचकतो आणि अगं खरंच या सर्वाची सवय नाही असे वाटले की कोण आले म्हणून तो मुद्दाम रमाची चेष्टा करत असतो. तर rama म्हणते की काय हो, का असे करता, एकतर मी खूप घाबरले आणि अगोदरच ती माझ्याकडे नाही येत आणि आली तर रडते. तेव्हा Akshay हसून म्हणतो की अगं म्हणूनच मी तिला घेऊन फिरतो. तेव्हा rama नाराज होऊन म्हणते की तिला माझी सवय नाही राहिली वाटतं, ती मला विसरलेली दिसते, ती मला नाही ओळखणार आता. तेव्हा Akshay म्हणतो की अगं तसे काही होणार नाही, तू जर तिच्याशी खेळली बोलली तर ती लगेच तुला ओळखेन, तिला सुद्धा असा नवीन चेहरा तिच्यासमोर आल्यासारखा वाटतच असेल ना, म्हणून तिला सुद्धा भीती वाटत असेल. लहान मूल कधीही स्पर्श नाही विसरत. आणि Akshay आर्थाला रमाजवळ देतो. तेव्हा आर्था आणखीन जोराने रडायला लागते. तर rama नाराज होते आणि मीच आहे असे म्हणत असते. तर Akshay सुद्धा म्हणतो की अगं तीच आहे आणि परत Akshay आर्थाला त्याच्याजवळ घेतो. तर आर्था शांत होते. rama आणखीनच नाराज होते. तर Akshay म्हणतो की काय करणार, तिला सुद्धा तुझे लांब केस खूप आवडत होते. तेव्हा rama म्हणते की अहो असे तीनदा तीनदा नका बोलू, ती मोठी झाल्यानंतर मी पुन्हा केस वाढवेल. तेव्हा Akshay म्हणतो की अगं तसे काही नाही, हे सुद्धा छानच दिसतात हो की नाही. आणि अभि मात्र दरवाजा बाहेर हे सर्व ऐकतो, त्याला खूप राग येत असतो. तर Akshay आर्थाच्या हातामध्ये दुधाची बॉटल देतो. तेव्हा अभिच्या लक्षात येते की म्हणजे त्याने जान्हवी आणि रमाला येताना पाहिलेले असते, म्हणजे जान्हवी वहिनीबरोबर जी होती तीही rama होती हे त्याच्या लक्षात येते. वेश बदलून नवीन लुकमध्ये म्हणजे माझ्या आयुष्याचा लुक बदलून मस्त सुरू आहे. मला खरंच स्वतःचा खूप राग येतो की तुझ्यासारख्या आतल्या गाठीच्या मुलीला मी एकेकाळी माझी बहीण मानले होते. माझ्या आयुष्यामध्ये तू असे अश्रू पसरवले, त्यामुळे तुझेही मी फार काळ नाही टिकून देणार. म्हणून अभि भयंकर हा संतापलेला असतो. रमाचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा त्याने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा मात्र शशिकांत हे सर्व पाहतो आणि ते सर्व बघून म्हणतो की अभिच्या मनातील ही खतखत अजून जास्त वाढवायला हवी. आणि त्याच वेळेस अभि हा वर जे म्हणजे पायरी चढून जायला निघतो, तर पायरीवरून पाय घसरून तो खाली पडतो. तर शशिकांत धावतच येतो आणि अभि अभि म्हणून त्याला धरून उठवतो. शशिकांत म्हणतो की अरे काय चालले तुझे. तर अभि म्हणतो की काका सॉरी, माझा जरा तोलच गेला. तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की अभि अगोदर सुद्धा तुझा असाच तोल गेला होता, मग काय झाले माहिती आहे ना, तू लोकांवर जास्त विश्वास टाकला, मग तुझ्या त्या विश्वासाचे सर्वांनी मातेरं केलं. या घरावर अभि जसा तुझा हक्क आहे तसा त्या बाळावर सुद्धा आहे. तेव्हा अभि म्हणतो की काका मला त्या बाळाशी नाही बोलायचे, त्या बाळाला नाही स्वीकारावे वाटत मला. तर शशिकांत म्हणतो की मग त्याचाच त्यांनी फायदा घेतला, त्या बाळाला सुद्धा त्यांनी ताब्यात घेतले. मूर्खपणा तू करू नकोस, बाळ जर मोठे झाले तर ते तुला ओळखणार सुद्धा नाही. तेव्हा अभि रागाने म्हणतो की मग मी काय करू की ज्या बाळामुळे माझी आरती गेली. तेव्हा शशिकांत म्हणतो की आरती त्या बाळामुळे नाही गेली, रमामुळे गेली, हे लक्षात ठेव. मग तू हे विसरू नकोस आणि त्या बाळावर स्वतःचा हक्क दाखव. तेव्हा शशिकांत पुन्हा अभिचे कान भरून त्याला भडकून देतो. त्यानंतर Akshay घाईने बाहेर निघलेला असतो तर आनंद त्याला आवाज देऊन थांबवतो आणि विचारतो की कुठे बाहेर चालला का, मग तू मला जरा सोडशील का, माझे सुद्धा एक अर्जंट काम आहे, मला त्या ठिकाणी पोहोचायचे आणि माझी गाडी सुद्धा गॅरेजमध्ये आहे, बाहेर पाऊस सुद्धा पडतो. तेव्हा Akshay म्हणतो की अरे दादा इतकं कशाला एक्सप्लेन करतो, चल. तेव्हा दोघे गाडीतून येत असतात तर Akshay विचारतो की अरे दादा तुला नेमकं कुठे जायचे, मग त्या साईडने गाडी घ्यायला. तर आनंद म्हणतो की अरे रविवार पेठमध्ये तेथे स्टेशनरीचे ते दुकान आहे ना, तर कॅनव्हास मला जरा विकत घ्यायची. तेव्हा Akshay म्हणतो की अरे वा. तर आनंद म्हणतो की अरे अर्थ खरंच खूप गोड आहे, मग खूप दिवसापासून माझी इच्छा आहे की तिचे एक सुंदर चित्र काढावे. आणि तर Akshay म्हणतो की अगदी नाहीस, आणि ते चित्र आपण तिला मोठी झाल्यानंतर गिफ्ट देऊयात आणि इनफॅक्ट मला काय वाटतं की आपण तुझ्या चित्रांचे सुद्धा एक्झिबिशनच लावूयात. आनंद म्हणतो की अरे Akshay आयडिया तर तुझी खूप चांगली आहे, पण त्यासाठी नेटवर्क सुद्धा खूप हे स्ट्रॉंग लागते, त्यासाठी इनफॅक्ट I सर्कलच्या कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा राहावे लागते आणि सध्या आपल्या घरात काय झाले ते बघतोस, त्यामुळे सर्व माझा कॉन्टॅक्टच तुटला. तर Akshay म्हणतो की अरे होईल. तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay तुला एक गोष्ट विचारू का, रागवणार तर नाही ना? तर Akshay म्हणतो की अरे विचार. तेव्हा आनंद म्हणतो की अरे रमाने ते केस कापले, तुला सुद्धा नाही आवडले का? तेव्हा Akshay म्हणतो की अरे तसे काही नाही, तिला हा हेअरकट सुद्धा खूप छान दिसतो, तिचे सुद्धा लॉजिक बरोबरच आहे. तेव्हा आनंदला हसू येते आणि आनंद हसून म्हणतो ह्या लॉजिक बिजिकच्या गोष्टी आहे ना त्या माझ्यापुढे करू नकोस, ॲक्च्युली तुला काय वाटतं हे मला जाणून घ्यायचे. तेव्हा Akshay म्हणतो तसे मला तिचे हे केस कापलेले खूप मात्र नाही आवडले. अरे आवडले नाही तसे नाही, पण तिच्या त्या लांब केसांची मला खूप सवय झाली होती, तिच्या त्या दोन वेण्यांची, पण अशी अचानकच ती केस कापून आली म्हणून मला जरा वेळ लागतो, नवीनच कोणीतरी घरात आल्यासारखे वाटते, मग ॲडजस्ट होण्यासाठी वेळ तर लागणारच. आनंदला मात्र खूप हसू येत असते. तेव्हा आनंद म्हणतो की अरे पुरुषांच्या ज्या काही सौंदर्याच्या कल्पना असतात तर त्यामध्ये लांब केस तर असतातच, पण खूप दिवसापासून ह्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये सुद्धा फिटच आहे. साहित्यामध्ये लेखकांनी, कवींनी, आपल्या चित्रकारामध्ये सर्व काही इतके लिहिलेले आहे की लांब केसाबद्दल, लांब केसांचे इतके रसभरीत वर्णन केलेले आहे, मग त्या सगळ्या गोष्टीचा आपल्या मनावर खूप खोलवर असा परिणाम होतो. तेव्हा Akshay म्हणतो की बापरे, पण इतके काही डीप नाही, पण रमाचे मला ते आत्ताचे म्हणजे शॉर्ट केस सुद्धा खूप आवडतात. तेव्हा आनंद विचारतो की हे बघ Akshay, तू लहानपणी जेव्हा जसा दिसायचा तेव्हा आता दिसतोस का तुला? दाढीमिशी फुटल्यानंतर तू जेव्हा आरशासमोर उभा राहिला असेल तेव्हा तू तर म्हणला असेल की अरे अच्छा, हा तर नवीन मुलगा कोण आहे. मग स्वतःमध्ये झालेला हा तू बदल स्वतः स्वीकारला. Akshay म्हणतो की हो ते तर आहेच. तेव्हा आनंद म्हणतो की ते तर आहेच असे नाही तर आहेच, आणि स्वतःमध्ये जे काही बदल आहे ते बदललेले ते आपण खूप इझिली स्वीकारतो, पण मग हेच बदल जेव्हा दुसऱ्या व्यक्तीमध्ये घडतात तेव्हा मग आपण ते बदल का स्वीकारू शकत नाही. Akshay म्हणतो की खरंच आहे. आणि तेवढ्यात पाटील साहेबांचा फोन अक्षयच्या मोबाईलवर येतो, तर तो आनंदला फोन उचलून कोण आहे असे विचारतो. तेव्हा आनंद म्हणतो की पाटील साहेब, तर Akshay त्याला फोन स्पीकरवर ठेवण्यासाठी सांगून बोलतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब अक्षयला सांगत असतात की आम्ही त्या माणसाला पकडले, पण तो माणूस कुणाचे नाव घ्यायला तयारच नाही, तो आमच्या कस्टडीमध्ये आहे, तुम्ही इकडे येतान का? तर Akshay म्हणतो की हो लगेच येतो. त्यानंतर इकडे सीमा आणि मयुरी ह्या बाहेर बसलेल्या असतात हॉलमध्ये. तर तेवढ्यात rama ही अर्थाला घेऊन पाळण्यामध्ये येते आणि बॅगसुद्धा असते आणि ती सीमाला म्हणते की आई जरा आम्ही गार्डनमध्ये फिरून येतो. तर सीमा म्हणते की हो नक्की जा. आणि मयुरी हे सर्व पाहते तर rama बाळाला घेऊन निघून जाते. तेव्हा सीमाच्या लक्षात येते आणि rama तर गेली म्हणून ती मयुरीला म्हणते की अगं मयुरी एक काम कर की तू फ्रीजमधून जरा भाजी काढून दे. तेव्हा मयुरी म्हणते की आई अगं सॉरी, कारण मला आत्ता आठवले की ताराचा प्रोजेक्ट आहे, मग त्यासाठी मला सामान आणण्यासाठी जायचे. तर सीमा म्हणते की अगं जाशील पण अगोदर भाजी आणून दे ना मला. तेवढ्यात पार्वती आजीसुद्धा बाहेर येते. सीमा म्हणत असते की अगं रमाला सांगणार होते पण राहून गेले. तर मयुरी म्हणते की आई अगं प्लीज घे ना तू, मला खूप अर्जंट आहे, उशीर होतो आणि प्रोजेक्ट उद्या सबमिट सुद्धा करायचा. आणि पार्वती आजी मयुरी एकमेकींना खुणावतात आणि मयुरी ही आईला म्हणते की मी पटकनच आले आणि निघून जाते. तेव्हा सीमा म्हणत असते की एक काम सांगितले ते व्यवस्थित ऐकत नाही. तर पार्वती आजी हे सर्व ऐकत असते. त्यानंतर इकडे Akshay आणि आनंद पोलीस स्टेशनला येतात आणि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात की त्याच्यावर अशी कारवाई करा आणि सक्तीत सक्ती त्याला शिक्षा देऊन त्याचे तोंड हे उघडे करा. साहेब काहीतरी करा, पण कनेक्शन मात्र हे लागायला हवेच, आपल्याला काहीतरी लिंक मिळायलाच हवी. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की साहेब तुमचे म्हणणे बरोबर आहे, पण आमच्यावर सुद्धा काही लिमिट्स असतात, आम्हाला जाब विचारणारे वरिष्ठ आमच्यावर बसलेले आहेत. तेव्हा Akshay म्हणतो की आम्हाला सुद्धा त्याची कल्पना आहे की तुमच्यावर सुद्धा खूप प्रेशर असेल, पण तुम्ही जास्त मनावर घेतलेला धरले तर ते शक्य होईल. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की अक्षयराव तुम्ही काही काळजी करू नका, मी जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे करतो आणि जितके पुरावे मिळवता येईल तितके मिळवतो, जे काही सत्य असेल ते बाहेर काढतोच. तेव्हा Akshay इन्स्पेक्टर साहेबांना thank you बोलतो आणि ते दोघे तिथून जायला निघतात आणि तेवढ्यात रेवा बाहेर येते. तर रेवाला Akshay आणि आनंद रागानेच बघत असतात. त्यानंतर इकडे rama ही बाळाला घेऊन गार्डनमध्ये येते आणि तिच्याबरोबर गप्पा करत म्हणते की काय खेळायचे अर्थाला, घसरगुंडी खेळायचे का? आणि मयुरी हे सर्व चोरून पाहत असते आणि लगेच पार्वती आजीला फोन करते. तेव्हा पार्वती आजी फोन उचलते आणि बोल मयुरी असे म्हणते. तर मयुरी म्हणते की आजी, मी रमाचा पाठलाग करत येथपर्यंत पोहोचले, परंतु rama मात्र मला चान्सच देत नाही ते सर्व करण्याचा. नेमकं काय करू ते कळत नाही. तर पार्वती आजी म्हणते की अगं मयुरी, इतकी काही करू नकोस, एक ना एक चान्स ती तुला देईल. तुला फक्त इतकेच करायचे की तिचे लक्ष हे विचलित करायचे. तिने जरा इकडे तिकडे बघितले तर तेवढ्यात तू अर्थाला उचलून घेऊन यायचे. अर्थाला काहीही होता कामा नये, समजले का? तेव्हा मयुरी म्हणते की अर्थाला उचलताना मी जर पडले वगैरे तर? तेव्हा पार्वती आजी म्हणते की मूर्खासारखी काही बडबड करू नको, आज काही झाले तरी रमाला पॅनिक मात्र करायलाच हवे. समजले का तुला हे सर्व कसे करायचे ते? तर एक गोष्ट मात्र तू लक्षात ठेव की रमाचा रुबाब काही झाले तरी कमी व्हायला हवे. आणि मयुरी फोन ठेवते तर समोर दुसरी एक बाई तिच्या मुलाला घेऊन आलेली असते आणि ती रमाबरोबर गप्पा करायला येते. रमाला विचारते की नवीन आहात वाटतं आणि खरंच खूप छान दिसतात. तर rama विचारते की तुमच्या बाळाला दात वगैरे आले की नाही? आणि दोघी एकमेकांबरोबर छान गप्पा करत असतात. तर ती मैत्रीण विचारते की काय गं, तू हिला डायपर लावण्यासाठी सुरुवात केली का? मार्केटमध्ये काय ते हर्बल डायपर सुरू झाले वाटतं. आणि तेवढ्यात एक मुलगा जवळून धावतच जातो. तर rama घाबरते आणि अर्थाला म्हणते की अर्था मॅडम, तुम्हाला आता गाडीमध्येच बसावे असे वाटते. आणि तेवढ्यात मयुरी ही पॅन्ट शर्ट घालून डोक्यामध्ये हॅट घालून तेथे येत असते. तेव्हा काही मुलं हे खेळत असतात. तर मयुरी त्यांच्याजवळ येते आणि त्यातील एका मुलाला ती स्वतःहून ढकलून देते आणि परत म्हणते की लागले वाटतं आणि कुणाचा मुलगा आहे म्हणून आरडाओरडा करून ती सर्वांना एकत्र जमवते. मग तिला असे वाटत असते की rama नक्की तिकडे पाहण्यासाठी जाईल. तर मयुरी म्हणते की अगं बाई जा ना, बघ ना तिकडे काय झाले ते, जागची तरी हल म्हणून त्याच संधीचा ती फायदा शोधत असते. काही झाले तरी तू अर्थापासून जरा बाजूला व्हायलाच हवी, दुसरा माझ्याकडे पर्यायच नाही. त्यानंतर इकडे Akshay आणि आनंद रेवाला पाहून Akshay विचारतो की काय ग, तू काय करतेस इकडे? तेव्हा आनंद म्हणतो की अरे Akshay सोड ना, इग्नोर कर. तेव्हा रेवा म्हणते की आनंद दादा, तुम्ही मला इग्नोर करा, पण मला आरतीबद्दल सर्व कळले. तेव्हा आनंद म्हणतो की ठीक आहे, पण मला एक गोष्ट सांग की तू येथे काय करतेस? तेव्हा रेवा म्हणते की मी इथे मम्माच्या केसची चौकशी करण्यासाठी आले होते. तेव्हा Akshay म्हणतो की एडी, आणि तर रेवा म्हणते की हो, मला सुद्धा खूप वाईट वाटते आरतीबद्दल हे सर्व ऐकल्यानंतर. आपल्यामध्ये जे काही जे झाले, पण आरती बरोबर माझे कनेक्शन खूप वेगळे होते. मला हे सर्व ऐकून खूप वाईट वाटते, पण मी नाही तर तुम्ही दोघेजण येथे काय करतात असेच रेवा त्यांना विचारते. तेव्हा आनंद लगेच म्हणून जातो की आरतीला ज्या गाडीने उडवले त्या गाडीचा ड्रायव्हर सापडला. तर Akshay लगेच आनंदला थांबवतो आणि काय रे काय करतो, चल चल निघूयात असे म्हणतो आणि ते दोघे निघून जातात. तर रेवाला टेन्शन येते. रेवा विचार करते की तो ड्रायव्हर सापडलाच कसा, मग त्याने जर तोंड उघडले तर काय करायचे, मी त्याला मागितले तेवढे पैसे दिले होते आणि त्याने माझे नाव घेतले तर काय करायचे, म्हणून रेवाला आणखीन टेन्शन येते. तर इकडे गार्डनमध्ये ज्या मुलाला लागलेले असतात तर तेथे सर्वजण गोळा झालेले असतात. तर rama तिकडेच पाहत असते आणि तेवढ्यात मयुरी मागून येते आणि रमाला धक्का देऊन ती खाली पाडते. तेव्हा rama खाली पडते आणि तिला लागते. तर rama स्वतःला वाचून मागे वळून पाहते तर तेथे अर्था नसते. तेव्हा rama खूप घाबरते आणि अर्था अर्था असे इकडे तिकडे आवाज देऊ लागते. तेव्हा रमाला तर खूप टेन्शन येते आणि ती इकडे तिकडे अर्थाला शोधत एका माणसाला म्हणते की अहो बाबा, तुम्हाला इकडे लहान बाळ दिसले का? तर तो माणूस नाही म्हणतो. तर रमाला आणखीन टेन्शन येते. ती डोक्याला हात लावून म्हणते की आता मी काय करू? तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama घरी येते आणि घरी सांगत असते की मला कोणीतरी मागे ढकलले आणि अर्थाला गाडीमधून घेऊन गेले, तर अर्था तेथे त्या गाडीत नव्हती. ते ऐकून घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. पार्वती आजी तर रमावर खूपच चिडते की एक नंबरची बिनडोक, बावळट आणि बेजबाबदार बाई आहेस तू, तू आरती नाही, आई नाहीस तो अर्थाची. तेव्हा rama खूप रडत असते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.